Audio Jungle.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे महामंडळ जिल्हा कार्यालय परभणीच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झाला. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त मातंग समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कार्यक्रम 1 ऑगस्ट रोजी जिल्हा कार्यालयात संपन्न झाला. यावेळी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात समाज कल्याण अधिकारी परभणी स्वामी सर यांची उपस्थिती होती. त्यांच्यासह जिल्हा व्यवस्थापक आर्यन पवार, सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ गवारे, सामाजिक कार्यकर्ते हरिभाई कांबळे, सुंदराबाई चव्हाण, वसंत साळवे, तुळशीराम मोरे, अतुल वाघमारे यांची उपस्थिती होती. यावेळी 10वी, 12वी, पदवीधर, पदव्युत्तर अशा 10 गुणवंत विद्यार्थ्यांना धनादेश देऊन मान्यवरांच्या हस्ते गुणवंतांचा गौरव करत सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकत मनोगत व्यक्त केले व गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक कारकिर्दीसाठी शुभेच्छाही दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा व्यवस्थापक आर्यन पवार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यालयीन सहाय्यक रमेश गोपले, लिपिक विशाल वाघमारे यांनी परिश्रम घेतले.
जिल्हा कार्यालय परभणी मार्फत हे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आज जिल्हा कार्यालय मार्फत 105वी जयंती आपण साजरी करतो. त्या गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप करतो आणि सगळ्यांच्या मार्गदर्शनाने आज आपण इथं जयंती चांगल्या.
किती विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले सर?
10 विद्यार्थ्यांना, दहावीचे सहा इथं, दहावीचे सहा आणि 12वीचे दोन, पदवीधर एक आणि पदव्युत्तर एक असे.
शिष्यवृत्ती रोख रक्कम काय?
चेकने धनादेश देतो.
बरं. किती रक्कम होती?
दहावीचे 5,000 प्रमाण दिलेले आहे, 12वीचे 7,500 दिले, पदवीधर 10,000 दिले आणि पदव्युत्तर 12,500 रुपये. या पद्धतीने अण्णाभाऊ साठे मार्फत वितरण करण्यात आले. याकरता याच्या मार्फत समाज कल्याण प्रतिनिधी आणि माननीय आपले हरिबाई कांबळे मॅडम, गवारे साहेब अण्णाभाऊ साठे पुरस्कार त्यांच्या मार्फत त्यांच्या समवेत त्यांच्या मुलांचा गुणवत्ता विद्यार्थी सत्कार करण्यात आला. कार्यक्रम संपन्न.